अहो, माननीय मुख्यमंत्री महोदय दोन वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले. नाना नागपूरकर मुख्यमंत्री चार, उपमुख्यमंत्री चार वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले. बारामतीकर उपमुख्यमंत्री आठ दहा वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले. भारतीय जनता पक्षाचे मंत्री, शिंदे शिवसेनेचे मंत्री हे दोन दोन वेळा मतदारसंघात येऊन गेले. एवढी सगळी माणसं, एवढे सगळे मंत्री, एवढे मुख्यमंत्री, एवढे उपमुख्यमंत्री, उद्या प्रचारात केंद्रीय मंत्री सुद्धा येतील, आणखी मोठी मोठी नेते येतील, पण माझ्या सर्वसामान्य माणसाला हे कळतंय, एवढे सगळे मंत्री, मुख्यमंत्री, नेते एका साध्या शेतकऱ्याच्या पोराला घेरायला येत असतील तर ही ताकद अमोल कोल्हेची नाही. रस्त्यावर दौऱ्याच्या वेळी साधी प्रिंट मारून फ्लेक्स लावून प्रचार होत नसतोय. लोकांच्या काळजामध्ये अमोल कोल्हे आहे आणि अमोल कोल्हेची ताकद ही माझी सर्वसामान्य जनता आहे हे ठामपणे सांगू इच्छितो. आणि म्हणूनच आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे, मला सांगा, चोरलेली गोष्ट कोणी अभिमानाने मिरवतं का? आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतं का? एकरामध्ये बारा टन कांदा निघतो, लई सोपं गणित आहे. एकरामध्ये बारा टन कांदा, बरोबर? तीस रुपयाचं किलो मागं नुकसान, म्हणजे बारा टनाचं नुकसान किती झालं? तीन लाख साठ हजार रुपयाचं, बरोबर? एका शेतकऱ्याचं एका कांद्याच्या सीझनचं नुकसान आहे तीन लाख साठ हजार. दोन एकराच्या खालचा जो शेतकरी आहे त्याला किसान सन्मान निधी देतात का नाही? किती देतात? सहा हजार रुपये. म्हणजे किती देतात दिवसाला? सतरा रुपये. आता सांगा, सहा हजार रुपये देतात, एक एकराचं नुकसान तीन लाख साठ हजारचं, दोन एकराचं नुकसान सात लाख वीस हजार. हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान आहे. आणि त्यासाठी मी आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे संसदेत भांडत होतो, कांदे दाखवले, आम्हाला निलंबित केलं. भाऊ फक्त एवढंच सांगतो, माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी निलंबन होणं पत्करलं, तिकीट मिळावं म्हणून वेळ कोणी नाही मारली, हा फरक आहे. पण ही सगळी धोरणं बाजूला ठेवायची आणि कुठंतरी दिशाभूल करायची. या धोरणांसाठी कोण बोललं, कोण भांडलं? संसदेत तुम्ही खासदार कशासाठी निवडून दिलं? तुम्ही जेव्हा मत दिलं दोन हजार एकोणीसला, तर तुम्ही काय सांगितलं होतं?